आपल्या आयुष्यात असणाऱ्या अनेक लोकांबरोबर आपले चांगले संबंध असतात, पण काही वेळा काय होतं, काही फ्रेंड्स, काही कलीग्स, काही भावंडं, काही वयाने मोठे नातेवाईक हे अचानक बोलणं बंद करून टाकतात. त्याचं कारण, काय चूक झाली आहे, काहीही एक्सप्लेन न करता त्यांचं वागणं एकदम बदलून जातं. म्हणजे आपण तर्क लावत बसायचा की काय झालं असेल, काय झालं असेल. खरं तर आयुष्य इतकं नश्वर असताना, उद्याची कुणालाच गॅरंटी नसताना कुठला तरी क्षुल्लक राग किंवा कुठला तरी क्षुल्लक अपमान, काहीतरी बोलणं इतकं मनाला लावायचं आणि एखादं नातं तोडून टाकायचं, हे मला पटत नाही. खूप लहान वय असताना जेव्हा हे कळतच नसतं तेव्हा ठीक आहे, पण आपलं वय वाढल्यावर, मॅच्युरिटी आल्यावर सुद्धा जेव्हा माणसं अशी वागतात, क्षुल्लक क्षुल्लक गोष्टींवरून नाती तोडतात, नाती संपवतात आणि कारणही न देता, तेव्हा फार त्रास होतो. म्हणजे नातं सुधारण्याची, नातं टिकवण्याची कोणतीही संधी न देता, कारण न देता जेव्हा अशा गोष्टी घडतात तेव्हा आयुष्यात सर्वात जास्त त्रास होतो.